दिवाळीमध्ये काहीतरी धमाकेदार कलेक्शन लागत असतं. दिवाळीत फटाके फुटतात, मग त्या हिशोबाने काहीतरी धमाकेदार आपल्याला कलेक्शन लागत असतं. म्हणजे की कस्टमर बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे की मॅडम खूप जबरदस्त कलेक्शन आहे, देऊन टाका. कारण की जर तुम्हाला असं सुंदर आणि छान कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. कारण की या ठिकाणी कुर्ते भाऊबीज निमित्त तुम्हाला या ठिकाणी कुर्त्यांचं कलेक्शन मिळणार आहे फक्त 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. एकदम सुंदर आहे, जे तुम्ही कलेक्शन बाहेरून 1500, 1800, 2000 पर्यंत घेतात ना. मग चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे की 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मेन्स कुर्ता कसं असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्त्यांचं कलेक्शन. त्यामध्ये आपण पहिले कलेक्शन बघणार आहोत, ऑरेंज कलर मध्ये आहे आणि खूप सुंदर यावरचे आहे. प्लेन कुर्ता आहे पण खूप सुंदर असणार आहे. यामध्ये प्लेन मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतात. आपण ऑरेंज बघितला, त्यानंतर व्हाईट पण बघूया. बघू शकता व्हाईट मध्ये धाग्याचं काम आहे, तुम्हाला प्रॉपर नसेल दिसत पण व्हाईट कलर मध्ये खूप सुंदरसं जे धाग्याचं काम असतं ते तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे. आणि कलर तुम्हाला वेगवेगळे इथे मिळणार आहे. बघा पिवळा आहे, ऑरेंज आहे, भगवा आहे आणि त्यामध्ये पिवळ्यामध्ये पण दोन शेड असतात बघा, त्या पद्धतीने तुम्हाला लाईट आणि डार्क असे शेड सुद्धा मिळून जाणार आहे. हे कॅज्युअल आहेत. मग जर आपल्याला थोडे पार्टीवेअर जर हवे असेल तर पार्टीवेअर कडे थोडं आपण वळूया. या ठिकाणी पार्टीवेअरचे डिस्प्ले केलेले तुम्ही बघू शकता, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न या ठिकाणी मिळून जाणार आहे, जे तुम्ही बाहेरून 1000, 1500, 1800, 1500 पर्यंत पण घेतात. म्हणजे इतके स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला जे आहे ना कुर्ते जबरदस्त रेंज सोबत जबरदस्त तुम्हाला डिझाईन्स देणार आहे अजमेरा फॅशन. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडनेस केली जाते. आणि मेन तर म्हणजे काय आहे, भाऊबीजीसाठी आपल्याला बहीण आपल्या भावाला जर गिफ्ट करते ना तर तिने असे कलेक्शन द्यावे आपल्या भावाला. कारण की काय असणार आहे, सणानिमित्त भाऊ आपल्या बहिणीला तर देतच असतो, पण बहिणीने पण कधीतरी आपल्या भावाला द्यावं एखादं छोटं मोठं गिफ्ट का असेना, पण तो समाधानी तरी होईल की नाही माझ्या बहिणीने मला गिफ्ट दिलं म्हणून. तर या ठिकाणी तुम्हाला अशी कुर्त्यांचं कलेक्शन मिळतं आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आपल्याला दिसणार आहे. इथे आपण एक बघूया, ब्लॅक आणि येल्लो आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघू शकता खूप सुंदर आहे, एकदम क्वालिटी वाईज, रेंज वाईज तुम्हाला इथे सर्व प्रॉडक्ट मिळत असतात. आणि कसं असतं ना, जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल, आणि मेन म्हणजे घरी बसल्यावरून मला एक आठवलं, तुम्ही जर एक महिला असाल किंवा एक पुरुष असाल, तुम्हाला वाटतं एक पार्ट टाइम जॉब करू शकतो का आपण, बिलकुल तुम्ही करू शकता. कसं तर तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा वेगवेगळ्या वेबसाईटवर तुम्ही हे कलेक्शन अपलोड करून तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करा. त्यानंतर अजून बघूया, हे प्रिंटेड मध्ये आहे, बघू शकता हे प्रिंटेड मध्ये आहे, फुल प्रिंट आहे. तुम्हाला वाटत असेल की यावर सिक्वेन्स आहे का, बिलकुल नाही, व्हाईट कलरची यावर प्रिंट मिळणार आहे. खूप सुंदर हे तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता मी आता 4 कलेक्शन तुम्हाला दाखवले, तर चारही कलेक्शन जबरदस्त आहे. म्हणजे की जर तुमच्या दुकानाला शोरूम बनवायचं असेल तर शोरूम सारखे कलेक्शन लागत असतात. आपण असे डेली प्रिंटेड किंवा प्लेन कुर्त्या नाही ठेवू शकत आपल्या शोरूम मध्ये. शोरूम शोरूम सारखं वाटलं पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही जर कलेक्शन घेतले तर कस्टमरांनाही वाटेल की नाही, आम्ही शोरूम मध्ये आलो. मग शोरूम सारखेच कलेक्शन घेण्यासाठी तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून बघूया, रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूप सुंदर. यावर प्रॉपर पूर्ण जे आहे चिकनकारी वर्क म्हणू शकतो किंवा धाग्याचं वर्क आपण असं सांगू शकतो. डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये धाग्याचं यावर काम आहे आणि हे पण कलेक्शन तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस यामध्ये पण नाही मिळत. कारण की जर तुम्हाला बिझनेस करण्याच्या हेतूने तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये आला असाल तर बेस्ट आहे, कारण की इथे जे रेंज आहे ती बाहेर तुम्हाला दुप्पट तिप्पट रेंज मध्ये मिळत असते. तर इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन कसं असतं ना, 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्त्यांचं कलेक्शन मिळणार आहे. जशी रेंज असेल तशी तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. नक्कीच आजचं भाऊबीज स्पेशल कलेक्शन होतं, म्हणजे की दिवाळी स्पेशल कलेक्शन होतं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.